माजी आमदार वैभव नाईकांची एसीबी चौकशी आहे, त्रास देण्यासाठी चौकशी केली जाते. वैभव नाईकांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. तर मागील अनेक दिवसांपासून रत्नागिरी एसीबी चौकशीच्या फेऱ्यात असणारे माजी आमदार वैभव नाईक चौकशीसाठी रत्नागिरीमध्ये दाखल झाले. यावेळी त्यांच्या पत्नीची देखील चौकशी झाली असून आपण असल्या चौकशांना भीक घालत नसून चौकशीला सामोरं जाणार असल्याचं देखील नाईकांनी म्हटलंय.
एसीबीची एकीकडे चौकशी होत असताना एसीबी एखाद्या गुन्ह्याची चौकशी करू शकते, परंतु इन्कम टॅक्स हे त्यातले निष्णात असतात आणि त्यांनी सुद्धा माझी दोन वर्ष दोनदा स्क्रुटिनी केलेली आहे आणि त्यामुळे अशा सगळ्या फाईल आम्ही त्यांना घेऊन दाखवलेल्या आहेत. परंतु एखाद्याला चौकशीसाठी दबाव आणायचा किंवा त्रास द्यायचा असेल तर त्यांना आपण काय करू शकत नाही, परंतु त्यांना जे जे सहकार्य लागेल ते ते सहकार्य मी करणार आहे आणि मी आता त्यांच्याकडे हजर होऊन त्यांना जी माहिती दिली त्याच्यापेक्षा वेगळी काय माहिती असेल तर ती सुद्धा त्यांना देणार आहे.